मध्ये निव्वळ 60-40 असा प्रकार चालू असल्यामुळे विरोधी सदस्य सत्ताधारी पक्षाला जाब विचारण्याची हिंमत करत नाहीत, कारण जिसका सहारा लोगे उसका इशारा सहना पडेगा या पद्धतीने आज विरोधकाचं काम चालू आहे. तेर मधल्या समस्त नागरिक. पण तुम्ही ग्रामपंचायतनं आमच्या त्या निवेदनाला काय केराची टोपली दाखवली ना, काय करायचं ते करा असंच म्हणलेले नाही की तुम्ही उत्तर दिलं.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तेरचा आठवडी बाजार. गेल्या 3 तारखेला तेर येथील तरुणांनी त्या आठवडी बाजारात पावसामुळे चिखल, व्यापाऱ्यांना म्हणजे धंदा करण्यासाठी त्रास सहन करावा लागतो चिखलाचा, मातीचा. त्या संदर्भात त्यांनी ग्रामपंचायतला निवेदन दिलं की लवकरात लवकर तेर आठवडी बाजार या ठिकाणी मुरुम टाकण्यात यावा. तरी आज दुसरा बाजार तरी मुरुम टाकलेला नव्हता. मग यावेळेस त्या तरुणांनी जे कर पावती व्यापाऱ्यांकडून वसूल केली जाते ती करू नका अशी तंबी त्यांना दिली. त्यानंतर सरपंचांना यांना बोलणं झालेलं आहे त्यांचं. मग प्रत्यक्षदर्शनी आपण त्याच तरुणांकडून जाणून घेऊ की नेमकं प्रकरण काय.
नमस्कार, मी सचिन शिवाजी देवकते. आम्ही 3 ऑगस्ट रोजी तेर ग्रामपंचायतला या आठवडी बाजारामध्ये सततच्या पावसामुळे चिखल होऊन व्यापाऱ्यांना तसेच नागरिकांना नाहक त्रास होत आहे. तरी आपण आठवडी बाजारामध्ये जिथं चिखल होत आहे, जिथं गरज आहे अशा ठिकाणी आपण मुरुम टाकावा अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं. परंतु त्या निवेदनाची ग्रामपंचायतनं आमची कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळं निवेदनात सांगितल्याप्रमाणे आम्ही कर वसुली ठेकेदाराला करू देणार नाही असं ठणकावून सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही येथे आठवडी बाजारात येऊन इथं ठेकेदाराची वसुली बंद केली होती. त्यानंतर तेर ग्रामपंचायतचे उपसरपंच श्रीमंत फंड व ग्रामसेवक साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आठवडी बाजारामध्ये आम्ही मुरुम टाकू, तरी कर वसुली करू देण्यास आपण सहकार्य करावे. आम्ही त्यांच्या आज विनंतीला मान देऊन आजची कर वसुली करू देत आहोत. परंतु ग्रामपंचायतला आमचा परत एकदा इशारा आहे की आपण जर यावेळेस गांभीर्याने दखल न घेता आमची जर मुरुम टाकला नाही तर इथून पुढे एकही बाजार आम्ही वसुली करू देणार नाहीत असा इशारा आज आम्ही नागरिकाच्या वतीने देत आहोत.
ये उभार तू.
मी शिवाजी अभिमान पडुळकर. तेरगाव मधला बाजार असून बाऱ्यावाडीतले लोक ह्या बाजारात महिला आणि पुरुष येत असून बी या गावा बाजार आहे का चिखल का घसरगुंडी आहे हे सुद्धा कळत नाही. ग्रामपंचायतला 3 वर्ष प्रत्येक वर्षी ग्रामपंचायत 4.5 लाख ते 3 लाखाचा इथं कर वसूल होत असून सुद्धा ग्रामपंचायतकडे सतत सांगून सुद्धा ग्रामपंचायत इथं मुरुम टाकत नाही. येणाऱ्या 2-3 दिवसात तर त्यांनी नाही टाकला मुरुम तर ग्रामपंचायतला जी कचरा काय असेल ते सगळा गोळा करून ग्रामपंचायत समोर टाकला जाईल.
तर मित्रांनो, हे होते तरुण की ज्यांनी ग्रामपंचायतला इशारा विनंती वजा इशारा दिलेला आहे. आपण आपल्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका प्रमुख सचिन देवकते, ज्यांचे आपण आताच ऐकलं असेल की त्यांचं म्हणणं काय आहे. पण या ठिकाणी ग्रामपंचायतला तुम्ही जाऊन जाब विचारत नाहीत का? तुम्ही असतील, सदस्य असतील विरोधी पक्षाचे.
जसे तेरचे ग्रामपंचायत निवडून आले त्यामध्ये विरोधातले 7 सदस्य आहेत आणि या तेरच्या जनतेची अपेक्षा या सत्ताधारीपेक्षा विरोधकाकडून जास्त आहे. परंतु आज तेर ग्रामपंचायत मध्ये निव्वळ 60-40 असा प्रकार चालू असल्यामुळे विरोधी सदस्य सत्ताधारी पक्षाला जाब विचारण्याची हिंमत करत नाहीत. कारण जिसका सहारा लोगे उसका इशारा सहना पडेगा या पद्धतीने आज विरोधकाचं काम चालू आहे. तेर मधल्या समस्त नागरिकांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण जे प्रामाणिकपणे तरुण काम करतात, कुठल्याही पक्षाला मत देऊ नका. ग्रामपंचायतला हे करताना पक्ष न बघता काम करणारा प्रामाणिक कार्यकर्ता आपण त्या ग्रामपंचायतमध्ये निवडून द्यावा, नाहीतर असं 60-40चा फॉर्म्युला इथून पुढच्या काळात देखील राबत राहील. आणि 40 वर्ष जी तेर मागे गेले इथून पुढे आणखी 100 वर्ष देखील वरचा देव जरी खाली आला तरी तुम्हाला या तेरच्या जनतेला यांच्यापासून कुणी वाचवू शकणार नाही. एवढीच मी तेरच्या समस्त नागरिकांना आपल्या कडक धाराशिवच्या माध्यमातून विनंती करतो.
आपण जे व्यापारी आहेत, जे धंदा करण्यासाठी तेरमध्ये आठवडी बाजारात येतात, त्यांना बोलूया आपण.
इथं पावसाची म्हणजे पावसामुळं भरपूर चिखल म्हणजे बसताच येत नाही थोडक्यात सांगायचं म्हणजे. आणि थोडीशी पंचायतनं सोय करावी.
तुम्ही कधी गेला नव्हता ग्रामपंचायतला विचारायला?
मी जाणार होतो, मी सगळे माझी सहमती होती, जायचं होतं म्हणजे जायचंच होतं मंगळवारी. त्याच्यानंतर आता म्हणजे घेतलं थोडीशी तक्रार, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या.
बर, ठीक. अशाच आपल्या परिसरातील नवीन नवीन बातम्यांसाठी आताच आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार.